खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. माझ्या लाईव्ह वरती सर्वांचे स्वागत आहे. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो. माझ्या लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. खूप धन्यवाद. खूप धन्यवाद ताई दादांनो. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे. शुभ सायंकाळ. पहा एन एच फोर हायवे. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. सचिन दादा, जय शिवराय, जय शिवराय सचिन दादा, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय दादा, जय शिवराय. शुभ सायंकाळ सचिन दादा, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती स्वागत आहे सचिन दादा तुमचे, खूप खूप धन्यवाद. खूप धन्यवाद सचिन दादा. पहा N H four traffic, N H four हायवेचे traffic पहा मित्रांनो, ताई दादांनो. एक नंबरला एक धन्यवाद, धन्यवाद सचिन दादा, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. खूप धन्यवाद सचिन दादा, एक नंबर लाईक केले, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद दादा, खूप धन्यवाद. पहा ट्रॅफिक, खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद. ओके सुरेश दादा म्हणत आहेत ओके. काय ओके सुरेश दादा? सुरेश दादा काय ओके? लाईक नंबर दोन, धन्यवाद सुरेश दादा. लाईक डन, धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सुरेश दादा. लाईक केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती तुमचं स्वागत आहे सुरेश दादा. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सुरेश दादा. लाईक नंबर दोन, धन्यवाद सुरेश दादा. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद. सर्वांचे स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. सचिन दादा म्हणत आहे जय शिवराय, जय शिवराय सचिन दादा. सचिन दादा जय शिवराय. खूप खूप धन्यवाद सचिन दादा. खूप खूप सचिन दादा. खूप खूप धन्यवाद सचिन दादा. सचिन दादा जय शिवराय, जय शिवराय सचिन दादा. खूप खूप धन्यवाद. सचिन दादा खूप खूप धन्यवाद.